दिव्या आश्रमाच्या खिडकीत बसली होती. तिची नजर बाहेर होती. ऊन ती म्हणत होती. तिचे बाहेरच्या दृश्याकडे लक्षच नव्हते. आज ती ग्रॅज्युएट झाली होती. संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम आली होती. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांकडून तिचा सत्कारही झाला होता. त्याबरोबर तिने एम पी एस सी परीक्षेत उत्तम मार्क मिळवून नोकरी मिळवली होती. ती आता अलिबागला नोकरीसाठी जाणार होती. तिला आश्रम सोडावा लागणार होता. सोळा वर्षे झाली होती तिला या आश्रमात येऊन. ती कोण होती, तिचे आई वडील कोण होते तिला आठवतही नव्हते. ती चार वर्षाची असताना कोणीतरी झोपलेल्या अवस्थेत तिला आश्रमाच्या दारात आणून ठेवले. तेव्हापासून आधार आश्रम अनाथ आश्रमच हेच तिचे घर झालं. समजायला लागल्यावर तिने आश्रमाच्या संचालिका यांना सगळे ऊन सगळेजण आऊ म्हणत असत त्यांना विचारायचा प्रयत्न केला की त्यांना तिच्या जन्मदात्यांविषयी काही माहिती आहे का, परंतु त्या काही सांगू शकल्या नाहीत. नाही म्हटलं तरी काही पुसटशा आठवणी होत्या. समुद्राच्या काठी एक मोठा वाडा, एक घाऱ्या डोळ्याची सुंदर स्त्री, एक मोठ्या पिळदार मिशांचे गृहस्थ, अंगणात एक मोठा भोप झोपाळा. पहिले पहिले या आठवणी स्पष्ट होत्या, मग धूसर होत गेल्या. ती तिच्या आयुष्यात रमली. रमली म्हणण्यापेक्षा तिने तडजोड केली. आज इतक्या वर्षानंतर तिला सहारा देणारं हे घरही तिच्यापासून सुटणार होतं. या घराच्या आठवणी मात्र कधीच पुसट होणार नव्हत्या. ती होऊन देणार नव्हती. आज तिचा निरोप समारंभ होता. तिच्याबद्दल बोलताना आऊ हळव्या झाल्या होत्या. अशा किती अनाथ मुलींना आऊंनी आसरा दिला होता. त्यांची आयुष्य मार्गी लावली होती. आज त्या सगळ्या जणी आपापल्या संसारात रमल्या होत्या. तरीही त्या आऊंना विसरल्या नव्हत्या. आऊ म्हणजे सर्वांची आईच होती. दिव्याला दिव्यालाही बोलताना भरून आलं होतं. सर्वांचा निरोप घेऊन ती निघाली. निघताना आऊने तिच्या हातात एक पेटी दिली. तू जेव्हा आश्रमात आलीस ना, तेव्हा तुझ्यासोबत ही होती. तुझ्या पूर्व आयुष्याची आठवण. मी ती कधीच उघडून पाहिली नाही आणि तुलाही दिली नाही, कारण तू सगळं सोडून तुझं पूर्वायुष्य शोधायला लागली असतीस, ज्याने तुझंच नुकसान झालं असतं. आता तू मोठी झालीस, चांगल्या वाईटाचा विचार करू शकतेस, म्हणून ही पेटी तुझ्या हातात देत आहे. बाळा, येथे कितीतरी मुली आल्या. काहींनी अनोरस म्हणून टाकले हो टाकले गेले होते, तर काही आईवडिलांना नकोशा म्हणून इथे सोडल्या गेल्यात. त्यापैकी कोणाचेही आईवडील परतून चौकशी करायला आलेच नाही. परंतु तुझ्यासाठी मात्र एक चौकशीचा फोन सारखा यायचा. तुझं दिव्या नावही त्या व्यक्तीनेच सांगितलेलं. माझ्या या अनाथ आश्रमाच्या निमित्ताने अनेक लोकांशी ओळख झालेली आहे. त्यात पोलीसही आहेत. मी या फोनचा माग काढण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मला यश आले नाही. गेल्या पाच वर्षात तर ते फोनही बंद झाले. तुझं देखणं रूप, घारे डोळे, परंतु तू नक्की एखाद्या मोठ्या घराण्यातलीच असावीस असे वाटते. आता आपल्या घराचा माणसांचा शोध घ्यायचा की आपलं आयुष्य आहे त्या मार्गाने पुढे जाऊन द्यायचं, हे तुझ्या हातात आहे. मी तर तुझा तुला सांगेन, भूतकाळाच्या मागे लागून भविष्यकाळ खराब करू नकोस. तशी तू सज्ञ आहेस. दिव्या अलिबागला आली. आऊंच्या ओळखीच्या गृह गृहस्थानी एक सुंदर वाडी होती. दोघे नवरा बायकोच तिथे होते. त्यांना एकच मुलगी होती. तिचं लग्न होऊन सासरी होती. हे त्यांच्या घरातील काही खोल्या भाड्याने देत असत. तिकडेच दिव्या राहणार होती. अलिबागमध्ये पाय ठेवताक्षणी दिव्याला त्या गावाबद्दल आपुलकी वाटू लागली. आपले या गावाशी काहीतरी नाते आहे असे तिला वाटू लागले. वाडीवर आल्यावर ते ती खूप खुश खुशच झाली. ते जोडपे माई आणि अण्णा तिच्याशी खूप प्रेमाने वागत होते. त्यांनाही दिव्या खूप आवडली. ऑफिसला हजर व्हायला अजून पंधरा दिवस होते. गावाची ओळख व्हावी म्हणून ती लवकरच आली होती. रात्रीची जेवण झाल्यावर ती खोलीत आली. खोली खूप सुंदर, हवेशीर आणि स्वयंपूर्ण होती. त्याची एक खिडकी समुद्राच्या बाजूला उघडत होती. दिव्याने उत्सुकतेने ती पेटी घेतली. पेटी सुंदर सिसवाच्या लाकडाची होती. त्यावर सुंदर कोरीव काम केले होते. ती खूप महागडी असणार दिव्याच्या मनात आले. मग तिने अलगद ती पेटी उघडली. दिव्याच्या सिंहाचे तोंड असलेला एक मदक होते. एक पदक होते. ते पदक हिरेजडित होते. पदक असलेली चेनसुद्धा सोन्याचीच होती. ते पदक कुठेतरी पाहिलेले असं तिला वाटत होतं. मग आता एका जोडप्याचा फोटो होता. एक सुंदर घाऱ्या डोळ्याची स्त्री आणि दिव्याच्या आठवणीतला तो पुरुष. त्या स्त्रीकडे बघतानाच दिव्याला आपण आपली छबी आरशात बघतोय असे वाटले. ते नक्कीच आपले मातापिता असणार असे तिला समजले. फोटोमध्ये जो थोडा भाग दिसत होता त्यावरून ते सधन कुटुंबातले वाटत होते. मग त्यांनी आपल्या आपला त्याग का केला हा प्रश्न तिला सतावत होता. काही करून आपण त्यांना गाठायचेच हा निर्णय तिने घेतला. मग तिने खाली पाहिले तर अनेक फोटो होते. समुद्राचे, समुद्रावरून दिसणाऱ्या शिवमंदिराचे, दिव्याला आठवणीत दिसणाऱ्या घराचे, झोपाळ्याचे. त्याखाली एक कागद होता, खूप जुना. त्यावर पुढील ओळी होत्या. शपथ तुला सम समुद्रेश्वर शिवशंभूची, तू कन्या या देवकुळाची, घाता तव जन्माची, एक जरा शोध घे तू तव कुलाचा, शाप न तुज लागायचा जर राहिलीसी तू दुरी सोळा वर्ष तुझा जन्म हीच खूण नको घेऊस तू प्रदूषणपरी होईल धूळधाण तव कुळाची केल्या पापाची शिक्षा भोगुनी उतरेल नक्षा देवकुळीचा समुद्रात. श्रीबागच्या छोटेसे बेट यावे तेथे ठेत समुद्रेश्वर शिवशंभू हीच ती खूण शोध घे तू त्याच्या आशीर्वाद तुझ या शिवभक्त शंभूचा. हा श्लोक तिने परत परत वाचून काढला. हा लिहिणारा कवी नसावा, कारण कविता अगदी साधीच होती, तरीही तिच्यासाठी ती महत्त्वाची होती. उद्या या स्थळाबद्दल अण्णामाईंना विचारावे असे तिने ठरवले. दिव्या दिव्या वाचत आम्हाला एक मोठ्या लाटेबरोबर ते दोघे वाहून जात होते. दिव्या जीव खाऊन पोहत होती, तरीही ती त्यांपर्यंत पोहोचू शकत नव्हती. आणि अचानक ते दिसेनासे झाले. दिव्या घाबरून खाली आली. सकाळ झाली होती. सकाळीच तिने तिच्या आई वडिलांचा फोटो वगळून इतर फोटो माई आणि अण्णांना दाखवले. ते पाहताच ते घाबरून एकमेकांकडे बघायला लागले. अगं हे फोटो तुझ्याकडे कसे आले? माई ओरडून म्हणाल्या. अगं तुला फोटोत दिसतंय ते बेट चांगलं नाही. तिथे कोणीच जात नाही. माई म्हणाल्या. मग? त्यांनी त्या विषयावर मौन पत्करलं. माईंकडे एक कामवाली होती. वय ऐंशीच्या वर असेल. खूप वर्ष कामाला होती म्हणून तिला काढून टाकली नव्हती. ती हे सर्व ऐकत होती. दुपारच्या माई जरा पडत असत. त्यावेळी दिव्याच्या खोलीत दार वाजवत वाजवलं. त्यावेळी कोण आलं म्हणून तिने दार उघडलं. म्हातारी दुर्गा आत आली. ती म्हणाली, ताई तुम्हाला त्या बेटाविषयी माहिती हवी आहे ना? तुम्हाला पाहिलं तेव्हाच ओळखलं की तुम्ही त्याच आहात. दिव्याच्या चेहऱ्याकडे बघत त्या म्हणाल्या, तुम्हाला समोर टेकडीवरच घर दिसतंय ना, तिथं शंभू राहतो, त्या बेटावरच्या मंदिराचा पुजारी. तो सगळी माहिती देईल, त्याला जाऊन भेटा. इतकं बोलून ती पटकन निघून गेली. फिरायच्या बहाण्याने दिव्या चार वाजताच बाहेर पडली. ती थेट टेकडीवर गेली. तशी छोटीच होती. त्यावर एक छोट्याशा घराव्यतिरिक्त काहीही नव्हतं. तिने त्या घराचा दरवाजा वाजवला. एक वृद्ध माणूस त्यातून बाहेर आला आणि तिला पाहताच तिचे पाय धरले. मालकीनबाई आलात? अहो किती वाट पाहायची तुमची. गोंधळलेल्या दिव्याला पाहताच तो म्हणाला, माफ करा मालकीनबाई, बसा. इकडे घर छोटे आहे, अंगणातच बसूया. आज ना उद्या तुम्ही याल याची खात्री होती मला. मला माहिती आहे तुम्हाला काय ऐकायचे आहे ते ऐका. तुमच्या घराण्याची कथा. दिव्या ह्या सगळ्या प्रकाराने गांगरून गेली होती. अनाथाश्रमात वाढलेली तिला समोरून वृद्ध माणूस मालकीनबाई म्हणतो. तिचं एक घराणं आहे आणि त्याची कथा आहे. तिला हे सगळं रहस्यकथेप्रमाणेच वाटू लागलं. ती लक्ष देऊन ऐकत होती. हे कथा दोनशे वर्षापूर्वीची आहे. तुमचे पूर्वज जेव्हा या भूमीत आले, राजकिशोर देव यांनी युद्धात राजाची मदत केल्याबद्दल राजाने समुद्रातील हे बेट त्यांना इनाम म्हणून दिले. बेटावर गोड पाण्याचे झरे होते. समुद्रदेव शंकराचे मंदिर होते. देवाचा परिवार.
मोठा होता. तिथे एक महाल सारखा वाडा बांधून ते राहू लागले. त्या बेटावरचे रहिवासी त्यांना राजासारखाच मान देऊ लागले. दर शिवरात्रीला शंभू महाराज महादेवाचा उत्साह तिथे दणक्यात होऊ लागला. राजकिशोरानंतर त्यांचा लहान भाऊ त्यांची गादी सांभाळू लागला. तोही तितकाच प्रेमळ आणि शूरवीर होता. फक्त दुःख इतकंच होतं की त्याला अपत्य नव्हतं. त्याच्या दोन पत्नी होत्या. त्या दोघीही शंभू महादेवाची मनापासून प्रार्थना करत असत. परंतु खूप वर्ष होऊनही त्यांना मूल झालं नाही. अशातच महाशिवरात्रीचा उत्सव आला. महाशिवरात्रीच्या उत्सवाला लांबून लांबून लोक समुद्रेश्वराच्या मंदिरात येत असत. त्यावेळीही खूप गर्दी झाली होती. स्वतः नंदकिशोर देव लोकांची काही गैरसोय होत नाही याची जातीने काळजी घेत होते. त्यांनी तिथे एक धर्मशाळा बांधली होती. ते त्यांच्या धाकट्या राणीसोबत तिथेच व्यवस्था पाहायला गेले असतानाच एक साधूबाबा त्यांना दिसले. त्यांचा वर्ण काळा होता, परंतु चेहऱ्यावर तेज होते. या अभयारण्यातील त्यांना नमस्कार केला व काही गैरसोय नाही ना अशी विचारणा केली. तेव्हा त्यांनी हसून सगळे ठीक आहे अशी खूण केली. पुत्र, आम्ही मशानातही आनंदी राहतो. आमची चिंता करू नका. परंतु आम्ही तुमची चिंता जाणली आहे. तुम्हाला अपत्य हवे आहे ना? त्यासाठी खूप प्रयत्न केलेत तरी काही उपयोग झाला नाही. होय ना? मी सांगीन तो उपाय केला तर नक्की तुम्हाला अपत्य होईल. ते दोघेही स्वामींच्या पाया पडले. आपली इच्छा शंभू महादेव नक्कीच पूर्ण करील हे त्यांना आशा वाटली. तुम्हाला अपत्य होण्यासाठी पौर्णिमेला जन्मलेल्या पाच कुमारिकांचा बळी देऊन त्यांच्या रक्ताचा समुद्रेश्वराला अभिषेक करावा लागेल. हे मंदिर काम पुरातन आहे. तिथे नरबळी दिला जात असे, परंतु काही वर्षांपासून ही प्रथा बंद पडली, म्हणून तुम्हाला हा त्रास झाला. साधू बाबा शांतपणे म्हणाले. परंतु हे ऐकणाऱ्या नंदकिशोर महाराजांचा चेहरा मात्र रागाने लाल झाला. महाराज, काय सुचवताय आपण हे? कोणताच देव नरबळी मागत नाही. ही विकृती मानवी बुद्धीची उपज आहे. मी अपत्य मिळवण्यासाठी दुसऱ्यांच्या मुलींचा बळी घेणार नाही. आपण पाहुणे आहात म्हणून आपले हे असे बोलणे ऐकून घेत आहे, नाहीतरी इतर वेळी असे बोलण्याची कोणी हिंमतच केली नसती.
तर त्याचे मुंडकेच छाटून टाकले असते. असे बोलून नंदकिशोर तिथून बाहेर पडले. इकडे राणीची चलबिचल झाली. तिने साधूबाबांना नमस्कार केला. साधूबाबांनी तिला तिची इच्छा पूर्ण होईल असा आशीर्वाद दिला. राणीने पौर्णिमेला जन्मलेल्या कुमारिकांचा शोधण्यासाठी एका दाईला बोलवले. ती गावात सर्वांची बाळंतपणे करत असे. या कामासाठी तिला भरपूर पैसे देऊ केले. मग झाले एक दोन असे करत चार मुली नाहीशा झाले. त्यांचे आई वडील टाहो फोडून रडू लागले. महाराज नंदकिशोर राजाच्या कामासाठी बाहेर गेले होते. चार मुली झाल्या, परंतु पाचवी कुमारिका मिळेना. राणी दाईंवर चिडली. मग दाईने घाबरतच सांगितले की पाचवी मुलगी त्यांच्या घरातीलच आहे, तिच्या चुलत जावेची, तिला कसे मारणार? पण राणी अपत्य मिळवण्यासाठी इतकी आंधळी झाली होती की की ती त्या मुलीला घेऊन मंदिरात गेली. तो दिवस अमावस्येचाच होता. महाराज नंदकिशोर नुकतेच मोहिमेवरून आले होते. त्यांना घरात झालेला गोंधळ लक्षात आला. तसेच त्यांनी गावातील चार कुमारिका नाहीशा झाल्याचेही समजले. आपल्या राणीने साधूचे ऐकून ही चूक केली हे त्यांच्या लक्षात आले. निदान या मुलींना काही होऊन द्यायचे नाही हे त्यांनी ठरवले. ते तिच्या आईला घेऊन समुद्रेश्वराच्या मंदिरात गेले. पाहताच तर काय, राणीने त्या मुलींचा बळी देऊन तिच्या रक्ताचा अभिषेक केला होता. ते पाहून त्या मुलींच्या आईने टाहो फोडला. ती अतिशय चिडली होती. तिने चिडून देवघराण्याला शाप दिला की यापुढे जेव्हा जेव्हा देवघराण्यात मुलगी जन्माला येईल ती पाच वर्षांपेक्षा अधिक जगणार नाही. महाराज नंदकिशोर व्यथित झाले. त्यांनी पाय पकडून तिची क्षमा मागितली व शाप मागे घेण्यास सांगितले. मग दया करून तिने जर ती मुलगी पाच वर्षांची व्हायच्या आत तिला घरापासून लांब ठेवले तर तिने घराण्याचे नाव नाही लावले तरच ती जगेल. वयाच्या विसाव्या वर्षानंतर हा शाप बाधणार नाही असे सांगितले व समुद्रात उडी मारून जीव दिला. महाराज नंदकिशोर व्यथित होऊन घरी आले. तेव्हा त्यांना समजले की थोरल्या राणी चार महिन्यांच्या गरोदर आहेत. नऊ महिन्यांनी त्यांनी एक पुत्ररत्नाला जन्म दिला. परंतु त्या घराण्यात ज्या मुली पाच वर्षांपेक्षा जास्त राहिल्या त्या मुलींचा मृत्यू झाला. म्हणून दिव्याताई, तुमच्या आई-वडिलांनी मला तुम्हाला अनाथाश्रमात ठेवायला सांगितले. पण आता तुम्ही या बेटावर जाऊन तुमच्या आई-वडिलांना भेटू शकता. आता शाप बाधणार नाही. उद्या सकाळी मी तुम्हाला घेऊन जाईन. दुसऱ्या दिवशी बेटावर जाताना दिव्याने विचारले की आजही त्या बेटावर महाशिवरात्री उत्सव होतो का? तेव्हा शंभूने सांगितले की तो बळीचा प्रकार झाल्यापासून समुद्रेश्वराला कोणी पूजत नाही. बेटावर उतरल्यावर प्रथम दिव्याने तिथली माती कपाळाला लावली. मग ती आई-वडिलांना भेटायला वाड्याकडे निघाली. एकेकाळचा मोठा वाडा आता ढासळला होता. त्याचा काही भाग सुरक्षित होता. त्यात तिचे आई-वडील राहत होते. ते त्या बेटावरून बाहेर निघत नसत. त्यांना बाहेरून सर्व शंभूच आणून देत असे. दिव्याला आपला धूसर आठवणींचं चित्र स्पष्ट झाल्याचं जाणवलं. तो वाडा, झोपाळा आणि समोरून येणारे तिचे आई-वडील. ती त्यांच्या पाया पडली. बाळा बाबा इतकंच बोलू शकले. तुझी प्रगती आऊकडून काळात काळात होती. कधी एकदा तुला भेटतो असं झालं होतं. आऊ माझी लहानपणीची मैत्रीण म्हणून तिच्या ताब्यात तुला देताना काळजी वाटली नाही. आई डोळे पुसत बोलली. दिव्या घरात गेली. आईने तिला तिच्या हातांनी भरवलं. दोघेही डोळे भरून आपल्या लेकीकडे पाहत होते. आई बाबा एक कोणीतरी ही जुनी कथा ऐकून तुम्ही मला लांब ठेवलं. माझा या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही. तुम्हाला सांगू, माझ्या आठवणीत तुम्ही किती धूसर होतात. तुम्ही मला का सोडलेत असं सारखं वाटायचं. ती खूप बोलत होती. काय सांगू नि काय नको असं तिला झालं होतं. मग ती म्हणाली, चला आपण देवाच्या दर्शनाला जाऊ. दोघेही चमकले. आई बाबा, देव कधीही वाईट नसतो. आपण माणसे त्याला चांगलं किंवा वाईट रूप देतो. चला जाऊया. मग ते देवळात गेले. दिव्यानी देऊळ साफ केलं. शंभूने पिंडीला अभिषेक केला. या वर्षीची शिवरात्री पहिल्याप्रमाणे साजरी होईल. हो मालकीणबाई, बाबा हात जोडून म्हणाले. आई आणि दिव्या जोरात रडू हसू लागले. इकडे समुद्रेश्वराच्या मंदिरात शिवरात्र होणार हे सगळीकडे पसरले. शंभूने हे काम चोख केले. बेटावरचा शाप संपला हे सर्व लोकांत पसरले. शिवरात्र दणक्यात साजरी झाली. अगदी पहिली व्हायची तशीच. आईबाबांनी बेटावरची जमीन विकून टाकली. आता ते अलिबागमध्ये दिव्याबरोबर एका छोट्याशा घरात राहतात. दिव्या नोकरी करते. ते आपल्या आयुष्यात सुखात आहेत. या आयुष्याच्या नवीन आठवणी मनात जपून देवाचे आभार मानत आहेत. टिप्स: ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. फक्त मनोरंजन हाच उद्देश आहे. यातून कोणतीही अंधश्रद्धा पसरवणे हा हेतू नाही. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.